नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
बिल्डर भोला शंकर दुबे पिता पुत्राविरोधात तक्रार दाखल. भागीदाराची फसवणूक आणि जीवे मारण्याची धमकी प्रकरण. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात नागरी वस्ती मोठ्या प्रमाणात वाढत असल्याने फसवणुकीच्या घटनांमध्येही वाढ झालेली आहे. बांधकाम व्यावसायिक राकेश तिवारी यांची फसवणूक भागीदार भोलाशंकर दुबे यांनी करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मांडा टिटवाळा विभागात नारायण शेठ तिवारी आणि राकेश सुखदेव तिवारी गेल्या अनेक वर्षांपासून उत्तम विकासक म्हणून सुप्रसिद्ध आहेत. मांडा सर्वे क्रमांक 8, हिस्सा नंबर 92, क्षेत्र 0.05.10 हेक्टर आर प्रति मालक बाबू शांताराम भोये आणि इतर सदस्य यांच्याकडून बांधकाम व्यावसायिक नारायण शेठ तिवारी 25%, राकेश सुखदेव तिवारी 25% आणि भोलाशंकर दुबे 50% तिवारी इंटरप्राइजेस नावाने भागीदारी रजिस्ट्रेशन विकास कारनामा केला होता. सदर ठिकाणी बांधकाम अनेक वर्ष सुरू होते. काही महिन्यापूर्वी तिवारी इंटरप्राइजेसचे राकेश सुखदेव तिवारी सदर बांधकामा ठिकाणी गेले असता भागीदार भोलाशंकर दुबे यांनी येथे न येण्याची धमकी दिली. तसेच पुन्हा या बांधकामा ठिकाणी किंवा माझ्या नजरेत तुम्ही कुठेही दिसलात तर तुम्हाला जीवे ठार मारले जाईल अशी खुली धमकी दिली. तसेच तुमची भागीदारी रद्द केली आहे. येथे मी आणि माझा मुलगा, पूर्ण मुलगा असून तुम्हाला काय करायचे ते करा, मी कोणाला घाबरत नाही. राकेश तिवारी यांच्या खोट्या सह्या करून भागीदारी रद्द केल्याचे निदर्शनास आल्यानंतर राकेश तिवारी यांनी सदर कारनाम्यावर आम्ही सह्या न करता करार कसा रद्द होऊ शकतो याबाबतीत रद्द केलेला कारनामा त्यांच्यातील सह्यांची पडताळणी फॉरेन्सिक लॅब येथे केली असता भोलाशंकर दुबे आणि त्यांचा मुलगा यांनी खोट्या सह्या करून रद्द केल्याचे निदर्शनास आले. ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक, स्थानिक पोलीस निरीक्षक यांच्याकडे फसवणुकीबाबत तक्रार केली आहे. अनेक महिन्यांच्या कालावधीनंतर तपासात फसवणूक झाल्याचे निष्पन्न झाल्याप्रकरणी कल्याण तालुका पोलीस स्टेशन टिटवाळा येथे पोलीस निरीक्षक सुरेश कदम यांनी भोलाशंकर दुबे आणि योगेश कुमार दुबे यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक अतुल मडके तपास करीत आहे.
तिवारी, वय 52 वर्ष, व्यवसाय बिल्डर, राहणार सावरकर नगर, टिटवाळा पूर्व. मी वरील ठिकाणी माझ्या परिवारासह राहतो व मी बिल्डर असून त्यावर माझा परिवाराचा उदरनिर्वाह चालतो.
मी व व व माझे काका नारायण तिवारी व श्री भोलाशंकर दुबे यांनी दिनांक 31/1/2003 रोजी मे मे तिवारी एंटरप्राइजेस या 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 नावाच्या भागीदार संस्था रजिस्टर नोंदवण्यात आली असून तिचा करारनामा नंबर 918979 अशा यांनी तिवारी एंटरप्राइजेस नावाने श्री श्री बाबू शांताराम भोये व इतर यांची मौजे मांढरा सर्वे नंबर 8 हिस्सा नंबर 92 क्षेत्र 5-10 हे 8 प्रती अशी जमीन मिळकत विकसित रजिस्टर कराराने विकसित करण्यासाठी घेतली होती. सदर मिळकतीचे मध्ये सोबत माझे काका व व व मी व व भोलाशंकर दुबे व माझे काकांचे 25-25% व श्री भोलाशंकर दुबे यांचे 50% हिस्साचे काम करण्याचे ठरविले. काही दिवसांनी मी सदर बांधकामाच्या ठिकाणी गेलो असता मला त्या त्या ठिकाणी बिल्डरचे काम चालू झाले आहे असे सांगितले. सामनेवाला असे दिसले. तेव्हा मी याबाबत सामनेवाला भोलाशंकर दुबे यास विचारणा केली असता त्यांनी सांगितले की मी तुला पार्टनरशिपमधून काढून टाकले आहे, आता आमच्यामध्ये कुठल्याही प्रकारची भागीदारी राहिलेली नाही व मी व माझा मुलगा श्री योगेश भोलाशंकर दुबे यांचे भागीदारी करार केलेला आहे. सदर भागीदार करार हा मला सामनेवाला यांनी दाखवला. तेव्हा मी तो पाहिला असता करारावर माझा खोटा सह्या असल्याचे शंकर दुबे यांना जाब विचारला असता त्यांनी मला शिवीगाळी करण्यास सुरुवात केली व तू इथे पुन्हा आला तर तुला मारून टाकीन म्हणून ह्या भीतीपायी मी त्याच्यावरती पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवून त्याच्यावरती FIR नोंद झाली असून त्याच्यावरती लवकर लवकर कायदेशीर कारवाई करण्यात यावी ही माझी मागणी.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.